गुड मॉर्निंग सांगायला. आज आहे आमचा तुझा वाढदिवस.
आणि वाढदिवसाला काय करायचंय?
फोटोशूट.
कुठं करायचंय?
इथं.
ही काय या?
चला.
कुठं आहे?
इथे.
अरे कुठल्या गावात आहे?
चला.
अरे कुठल्या गावात आहे?
बारामती.
बारामती. तो तर का बोलतो तू कॅमेरा चालू केलाय नाही त्या टायमाला स्पष्ट बोलतो र. हा, तर आज आहे आमच्या पिऊचा वाढदिवस आणि पिऊचं फोटोशूट करण्यासाठी आम्ही आलो आहे बारामतीमध्ये तळ्याच्या कडेला, असं म्हणायचं कसं? ओके ठीक आहे. ए सागर, सागर, अरे वाढदिवस ही जाय, हिला काय कोण लक्ष द्या हिच्याकडे, त्याचं काय फोटो चालले आता?
काढले की 8, 9, 10 फोटो.
हा? एकाच ठिकाणी तू बसल्या, हल्ला सुद्धा नाही जरा बाजूला इकडे तिकडे हलकी जरा. हा, ती एका जाय बसते. हा, तू तू तिथं जा, इथूनच झूम करते, तू तिथं जा.
लेन्स त्याच्यामुळे लावली मोठी.
उठ की ए पोरा, चल ना कृष्णा, चल की तुमचं फोटो काढायचा.
आवाज आता कसं बाहेर येणार बघा.
हा हा हा.
कॅमेरा बंद कर.
अय अय, काढ काढ हिचा फोटो. सागर ये ना, काढ की काढ की. शंभू, हा नीट धर, नीट धर तिला. कृष्णा इकडे इकडे. काय करायचंय? काय करायचं?
ती म्हणते मला चॉकलेट पाहिजे खायला.
चॉकलेट आणायची का? जा आईस्क्रीम आण जा तिथनं, जा जा, तुला आई पैसे देतो, धर.
धर ते पैसे.
धर पैसे धर आणि आईस्क्रीम आण जा तिथनं, जा. दोन आईस्क्रीम आण पटकन जा. चल चल, मी पण जातो, चल मी पण येतो, जा जा पटकन जा, जा पटकन जा, तिथून आईस्क्रीम घेऊन ये. जा ना, मी आहे इथं, जा की लवकर. अरे जाणला का काय बी तुला कधी माणसाचं यायचा कधी शिकायचा. तर हे असं लोकेशन आहे, खतरनाक आहे. इथं काटाड्या टाकल्यात का टाकल्यात काय माहिती नाही. हा, ह्याच्यावर जाऊ नाही म्हणून टाकल्यात काय की. आतमध्ये इथं बाहेर फोटो निघाला का मस्त पैकी आहे ना कृष्णा? अय जा केला का कृष्णा, आईस्क्रीम आण जा. कुठे आहे? कसे आल्यात फोटो बाबू? वा छान आले आता, मस्त आले आता. माझे पण काढ. अय शंभू धर.
तुमचे काढायचे तो.
हा ए शंभू राजे धर कॅमेरा धर. थांब थांब धर, मी करतो. चल.
बूट काढ.
काय झालं? काय झालं? अच्छा, बूट काढायचा म्हणते.
हा.
फिट होतोय बूट.
लय भारी बैल आहे तिने.
लय फिट होते.
फिट होतोय बूट, फिट होतोय की ग बूट?
तेच की, हे बघा.
कस काय रे?
हे बघा, लाल झाला पाय.
आयुष्यपत.
अयो.
वास येते बाबा. धर, असू दे, आपण बिना बिना बुटाचा फोटो काढू. हा. हो अरे त्या बुटासाठी आम्ही इथं 2 तास थांबलो. काय झालं?
2 तास.
आईस्क्रीम आण ना, तू जा ना.
बूट घरनं आणले.
काय झालं?
बूट घरनं आणलेत आपण.
काय झालं? हे गणित का बिघडलं?
ए पिवळे, चला आपलं काढू.
चालायचं.
अहो तुमच्या हातून केक काय, तुमच्याकडे फोटो काढाय ना, कस काय? हा?
अरे ते हे झाले असेल.
आमच्या दोघांकडे म्हणलं की लगी येते. ए तुला आईस्क्रीम आणायची होय, पण तू कोण आहेस?
तुला पण केक खायला यायचं, आईस्क्रीम खायला यायचं. कशी पळती तुरु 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 चाललंय. आता दादा गेला पुढं, चल पटक्यास, चल चल चल. हो, सगळी उडी मारून चालली. आ तू कशी येणार? तू कशी येणार? कशी
किती जण आहेत आपण? दोन आणि तीन, पाच.
गेली की सगळी वरती?
पाच कोण भरणार?
ये पलीकडल्या साईडनी.
किती नाव होत
आले इकडल्या साईडनी.
ये ना, उलटी उलटी दे ना.
हा चल, दमाने हळू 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 हळू.
पिवड्या पिवड्या, पडतील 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 माझं पिलो.
<laughs>
हा आता सगळा ड्रेस भरविला काही पण. पिवड्या कस काय का आता ड्रेस भरावचे सगळा पिवड्या. ए हिला किती जण आहेत? एक, दोन, तीन, चार.
पिवडीचं काहीतरी.
पूजा हे खाईल, दोघे जण खात्याल बाबा.
हा हा.
ओके कृष्णा ड्रेस भरवायचा नाही आता सांगतोय हो. हा मी कॅश घेऊन जा तिकडं. पिवड्या आपे दे पप्पाला.
नाही.
हा थांब, देते ते. पैसे दिले का त्याला? पैसे कुठे आहेत?
पैसे दिले का?
पैसे दिले ना भैया? पैसा दिया नाहीच नाही. हा खोटं बोलला असता तर मग दिला असता दुसरी अजून.
<laughs>
झाला बरं आहे का उसमें? अलग अलग भरता फ्लेवर भैया.
बाय मावा कुल्फी आहे का? एक मावा कुल्फी दो, वो कॅन्सल करू एक.
अरे भरे ना उसना खाना चाहिए त्याला का.
नाही, एक नाही भऱ्या.
किती भरे रे? चार भरे नौ पाँच इसको मावा कुल्फी दो. कितने का आता है? 20 का दे इसको, म्हणजे 100 का पत्ती बराबर होता है ना पिवड्या? गुड.
<laughs> तेवढं एक शिकवलं.
हा थांब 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 थांब.
हात केला गेले की गेली.
हा थांबा थांबा थांबा.
नाही पिवला.
आपे दे पप्पाला.
<laughs>
पप्पाची घे, आपे घे.
नाही.
घे की. हा थांब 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 थांब, एक मिनिट एक मिनिट.
आईस्क्रीम पाहिजे. तुझं काय चाललंय रे?
आईस्क्रीम बसलेला तयार करतोय. हा
तुझं काय चाललंय? हा होय.
आ तीन काय? ए,
ए अरे पाडेंगा तू.
तिथं तिघ जण आहेत. हा हो, सागर, पूजा आणि तीन. हा जा जा. अजून मला ए दादाच्या दोन दे.
का
दादा 10-10 वाला दो काय त्याला म्हणतात मावा कुल्फी दे.
मावा कुल्फी, मावा कुल्फी 10 10 वाला दो.
हा तिकडे तुम्ही दोघं जण खावा.
चला. कृष्णा काटाड्यातून गेला का? हो हो, कुठून पण जातोय लागा तू.
<laughs> कृष्णा दोन्हीला चाटत आला आईस्क्रीम. आपल्याला 10-10 मध्ये भागावलंय, त्यांचं एसीच वालय.
होय, 20-20 वर्ष दादा वाला होय बर.
100चीच नोट होती आणि त्याने सांगितलं हे कॅन्सल केले आणि म्हणलं 10-10 वाला दे आम्हाला.
मी ही एसीच वालं होतं की मी एसीच वालं मागितलं होतं.
त्या काय कर पिवळी.
तो काय म्हणला माहितीये का? आम्ही असलं लय खातो म्हणला, आता असं 10-10 द्या म्हणला. ते म्हणला 10 रुपयाला.
पिवळीचा पोटगी बसत नाही म्हणून जाऊ माघारी.
400 रुपये येऊ घेऊन.
खरंच घे. मला अजून बारीक होत्या म्हणायचं.
येत नाही की बाय आता.
हा? का? काय म्हणले?
बाळालाच घेऊन ये आता.
त्याला म्हणा आम्हाला बुटच नको.
कृष्णालाच घेऊन जा तिथं. कृष्ण, तुला बूट पीठ आहे कर चेपट बिपट.
मम्मी की
कचरा कुंडीत थांब, कचरा कुंडी दाखव तुला कुठे मी.
कचरा कोणी टाकत जरा असं पुढं पण टाकायचं नाही.
आपा जवळचे रोडने आणतात का तुला?
त्याचा व्हिडिओ घे, कचरा कुंडी टाकतो तुला. कचरा कुंडी बघून ये टाक.
पुढं कुठं? ए उचल उचल, तिथं कचरा कुंडी का?
ती कचरा कुंडी का? हं? पिहू वा बघू इकडे बघ.
कचरा कुंडी.
ते कुठनं खाते? हा, ते मग बुंदरान टावका मारला. बरं खा खा, नाही काय खा खा बाबू. कसे नादे लावते, कसे नादे लावते पोरीला.
कचरा कुंडी कुठे? अरे कचरा कुंडी बॉक्स असतो असा एक, त्याला कचरा कुंडी म्हणतात.
काढलं का नाही फोटो?
गेला तुम्ही तिकडे जणू कसं फोटो का आईस्क्रीम वाल्यापासून झूम करून काढू.
ए बास कर आईस्क्रीम, कपडा पाडू नको, तुझं फोटो काढायचं पुढे. हो बास कर बास कर बास कर. ए पूजा तिचं खाते वय नादे लाव.
वहिनीला तुम्हीच बारकी पोरगी असल्यानं करताय.
नाही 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 माझं बाबू दर. ए ए कृष्ण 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 ते दे ते दे चल.
तिला नादी लावून खाताय. ते दे तिला.
ते दे इधर.
तुला नवीन आणतो.
धर.
तोडलंय कृष्णा.
हा धर धर.
असू दे असू दे असू दे.
सांड नाही.
नाही नाही नाही, हात लाव हात लाव खाली. कशाला त्याला सांगितलं खालनं तोडलं वरनं तोडलंय. नाही बाबा खालनं हात लाव.
हा, तुला आणतो आणू. घे, चल आपण चल आणू जाऊ.
हा, चल बघू इकडे. हे दे. ए खालनं हात लाव, खालनं हात लाव. नाही नाही पडत, पडते का बघ बरं, तूच बघ पडते का?
नाही पडत, ऐक की खा हा नाही जाऊ. शहाणपणा केला तर मार खाशील, बाकी काय.
खा खा लगेच आणा.
आईस्क्रीम नाही खाणार पण मार खाशील. आईस्क्रीम नाही मार खायचा तुला.
अरे एवढं खा, लगेच देतो लगेच एवढं खा, चल लवकर.
तुला अजून एक आणू.
पटकन पटकन खा.
नीट खा. नीट खा.
व्हेरी गुड, एक नंबर माणूस आहे. अरे वा वा वा.
ए शंभू, ह्याला घेऊन जा ना, अजून एक आणून दे.
ए कशाला त्याला खवळतो रे? हा?
रडू नको, गप
गप बसा. हा घे कॅमेरा, चला फोटो काढू आपण, चला रे.
चला.